खरीप हंगामामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट समोर आलेली. आजच शासन निर्णयाचा प्रकाशित झाला की जे जे शेतकरी बाधित झाले होते, ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं अशा शेतकऱ्यांना खरीप हंगामाचा आणि रब्बी हंगामाचा म्हणजे रब्बीची पूर्वतयारी करण्यासाठी हा निधी वितरित करण्यात यावा याची मंजुरी देण्यात आलेली. आता अद्यापही खरीप हंगामाचा नुकसान भरपाईचा निधी भेटलेला नव्हता, अशा शेतकऱ्यांसाठी महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. आज चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काही शासन निर्णय प्रकाशित झालेले आणि जे जे विभाग जिल्हे असतील त्यांना नुकसान भरपाईचा निधी भेटलेला नव्हता अशा विभागांना जिल्ह्यांना हा निधी वितरित करण्यास सुरुवात झालेली. यात छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल असे विविध विभाग दाखवण्यात आलेले. आता किती शेतकरी यासाठी पात्र झालेले आणि किती शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे संपूर्ण आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना पूर्वतयारी करण्यासाठी हा निधी वितरित करण्यात येणार आहे अशी माहिती देण्यात येते. आणि खूप असे शेतकरी आहे की त्यांना अजूनही भरपाईचा निधी भेटलेला नव्हता, अशा शेतकऱ्यांना आता हा निधी त्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे अशी माहिती समोर येते. संपूर्ण व्हिडिओ बघत राहा, मी तुम्हाला सांगतो की किती शेतकऱ्यांना किती भरपाई ही भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना भरपाई म्हणून शासनाने काही शासन निर्णय प्रकाशित केले. आज याची अंमलबजावणी झाली आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून हे वितरित करण्यात येईल अशी माहिती देण्यात आलेली. आता कोणकोणते जिल्हे आहे, किती शेतकरी यासाठी पात्र आहे आणि किती शेतकऱ्यांना रब्बीचा आणि खरीपचा निधी एकत्र भेटणार आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला आज भरपाई आली की नाही आली. प्रति हेक्टरी दहा हजार रुपये देण्याबाबत हा शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे. आता याच्यासाठी विशेष तरतूद करण्यात आलेली. याच्यामध्ये बघू शकता कोणकोणते विभाग आहे. यात नागपूर आहे, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात व अमरावती विभागातील अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात ही भरपाई देण्यात येणार आहे. आणि टोटल किती अमाऊंट हे पण दाखवतो मी तुम्हाला. रुपये दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार रुपये इतका निधी हा मंजूर झालेला आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, नागपूर विभागामध्ये नागपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली. आता जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये नागपूरमध्ये एक लाख बारा हजार नऊशे शेतकरी बाधित झाले होते. ब्याण्णव कोटी रुपये इतका निधी भेटणार आहे.
भंडारासाठी नऊ कोटी चार लाख इतका निधी भेटणार आहे. गोंदियासाठी दोन कोटी छप्पन्न लाख इतका निधी भेटणार आहे. चंद्रपूरसाठी एकशे दहा कोटी तीस लाख रुपये इतका निधी भेटणार आहे. गडचिरोलीसाठी तेरा कोटी सव्वीस लाख इतका निधी भेटणार आहे. नागपूर विभागासाठी एकूण दोनशे सत्तावीस कोटी नव्याण्णव लाख इतका निधी नागपूर विभागासाठी आजपासून देण्यात येणार आहे. आता अमरावती विभागामध्ये बघूया. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये एकूण दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा इतके शेतकरी अमरावतीमध्ये बाधित झाले होते, नुकसान झालं होतं इतक्या शेतकऱ्यांचं. तर आता अमरावती विभागातील शेतकऱ्यांना एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाख रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. अकोला जिल्ह्यातील बघू शकता तुम्ही, जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या तीन लाख छप्पन हजार दोनशे एकोणतीस शेतकरी बाधित झाले होते आणि तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये इतका निधी वितरित करण्यात सुरुवात झालेली आहे. यवतमाळमध्ये दो पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेतकरी यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांसाठी सहाशे अडतीस कोटी पंधरा लाख इतका निधी मंजूर झालेला आहे. बुलढाण्यासाठी बघू शकता सहाशे दहा कोटी सत्तावन्न लाख रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. वाशिमसाठी दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाख रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. एकूण बघू शकता तुम्ही नागपूर आणि अमरावती विभागासाठी दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाठवण्यास सुरुवात झालेली आहे. खरीप आणि रब्बीच्या, आता खरीपमध्ये नुकसान झालं होतं त्याचे नुकसान भरपाई आणि रब्बीच्या पूर्व तयारीसाठी हा निधी पाठवण्यात येणार आहे असा शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे. आता पुढचा विभाग बघूया आपण. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता पुणे विभाग, कोकण विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग या विभागासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. याचा शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे आणि या विभागांसाठी दोन हजार बहात्तर कोटी अठ्याहत्तर लक्ष एक्केचाळीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि आजपासून हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आलेली. आता कोणकोणते सर्व जिल्हे आपण बघूया. आता कोकण विभागात ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ऑगस्ट महिन्यामध्ये यांचं नुकसान झालं होतं. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. पुणे विभागामध्ये पुणे, सांगली जून ते सप्टेंबर मध्ये यांचं नुकसान झालं होतं. नागपूरमध्ये जून सप्टेंबर पर्यंत, छत्रपती संभाजीनगरमध्ये धाराशिव आहे, लातूर आहे, परभणी आहे, हे हे जिल्हे आणि या या जिल्ह्यांसाठी इतका इतका निधी मंजूर झालेला आहे. टोटल अमाऊंट मी सांगतो तुम्हाला, दोन हजार बहात्तर कोटी अठ्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार रुपये इतका निधी कोकण विभाग, पुणे विभाग, नागपूर विभाग व छत्रपती संभाजीनगर विभाग यासाठी मंजूर झालेला आहे. आता व्हिडिओ खूप मोठा होईल, मी जर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झाला हे सांगत बसलो. तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता प्रत्येक जिल्ह्यासाठी किती शेतकरी बाधित आहे आणि त्या शेतकऱ्यांना किती निधी मंजूर झालेला आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती पूर्ण दिसतंय. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.